नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्यापासून बनणारे धपाटे. यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. यांचे वाटण आपल्याला बनवून घ्यायचे आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे मी हे वाटण करून घेतलेले आहे. आता मी एका ताटामध्ये गव्हाचे पीठ, एक वाटी बेसनाचे पीठ, जिरे, एक चमचा ओवा घेणार आहे. तसेच हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकून घेणार आहे. आता दुधी भोपळा आपल्याला किसून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा भोपळा मी किसून घेणार आहे. हा किसलेला भोपळा आपल्याला या पिठामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि यामध्ये एक चमच हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि हे सर्व मी योग्य प्रकारे मिक्स करून घेणार आहे. आपल्याला या पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे हा गोळा मी बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला छोटे छोटे गोळे घेऊन आपल्याला धपाटे थापून घ्यायचे आहे. सुरुवातीला आपल्याला तव्याला तेल लावून घ्यायचे आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे धपाटे मी थापून घेणार आहे. यासाठी मी इथं सुती कॉटनचा कपडा कापून घेतलेला आहे आणि तो ओला करून घेतलेला आहे, कारण पीठ हे कपड्याला चिपकणार नाही यासाठी मी ते ओला करून घेतलेले आहे. अशा प्रकारे बोटाला पाणी लावून आपल्याला हे धपाटे थापून घ्यायचे आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे आपले धपाटे बनवून तयार झालेले आहे. या धपाट्याला चौबाजूने आपल्याला तेल सोडायचे आहे, कारण ते खरपूस भाजले जातात त्यामुळं. अशा प्रकारे आपले दुधी भोपळ्याचे धपाटे बनवून तयार झालेले आहे.